SM star Marathi.
Kavathemahankal police Thane आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करून विक्री करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावरती गुन्हे दाखल करून बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी आरपीआयच्या नेतृत्वाखाली जितेंद्र मंडले यांचे अमरण उपोषण सुरू. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली चोरी प्रकरणातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अद्याप कारवाई न झाल्याने, प्राथमिक चौकशी अहवाल संशयाच्या भोवऱ्यात असल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसावं लागलं. पिंटू उर्फ बाळासाहेब माने. या घटनेची सविस्तर माहिती अशी की, महसूल खात्याच्या अधिकाऱ्यावरती एलसीबीचा ट्रॅप लावल्याचा राग मनात धरून जाणीवपूर्वक अधिकाराचा गैरवापर करून महसूल खात्याच्या अधिकाऱ्याने जितेंद्र मंडले याची ट्रॅक्टर ट्रॉली रात्रीच आणून कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारात लावली होती. ती ट्रॅक्टर ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी राजेंद्र मानवर, रिटायर पोलीस हवालदार कावरे, परशुराम स्वामी यांनी चोरी करून काही महिनेपूर्वी पांडेगाव येथील रमेश कुरुंदवाडे याला 50,000 रुपयाला विकली होती. हे प्रकरण सोशल मीडियावर वाऱ्यासारखं पसरलं होतं. कवठेमहांकाळ पोलिसांच्या अशा गलतान कारभारामुळे पोलीस खातं पूर्णतः बदनाम झालं होतं. त्याबाबत जितेंद्र मंडले यांनी जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे लेखी तक्रारी केली होती. जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब यांनी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. ही बातमी जिल्हाभर व्हायरल झाल्याने पोलीस खात्याची बदनामी झाली. कवठेमहांकाळ पोलिसांनी चोरी करून विक्री केलेले ट्रॅक्टर रातोरात पोलीस ठाणे आवारात जागेवर आणून ठेवले आहे. पोलीस अधिकारी व कर्मचारी पोलीस ठाणेमध्ये ड्युटीला असताना, सीसीटीव्ही कॅमेरे असताना ट्रॉली परत आणून पोलीस ठाणे पाठीमागील रस्त्याने आणून मागील जागेत लावली. त्याचे चाकही काढून पसार केली. जिल्हा पोलीस प्रमुख घुगे साहेबांनी चौकशी कामी 28 जून 2025 रोजी पोलीस अधिकाऱ्यांचे पथक नेमले आहे, चौकशी करून कारवाई करू असे तोंडी सांगितले होते. त्यामुळे दिनांक 7 तारखेचे उपोषण स्थगित करण्यात आले होते. तरी अद्याप कोणत्याही कवठेमहांकाळ पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाहीत. संदीपजी घुगे साहेबांनी मात्र सचिन थोरबोले साहेब हे या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र मानवर यांचे संबंधित असल्यामुळे प्राथमिक चौकशी अहवाल सादर कर एका वादग्रस्त बहुचर्चित सत्ताधारी राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून तो ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करून विक्री करण्याचा प्राथमिक चौकशी अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी तासगावचे सचिन थोरबोले यांच्याकडे दिला होता. या आमरण उपोषणातील पुढील प्रमुख मागण्या: ट्रॅक्टर ट्रॉली विकणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रॅक्टर ट्रॉली विकत घेणारा रमेश कुरुंदवाडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रॅक्टर ट्रॉली पोलीस ठाणे आवारातून बाहेर काढण्यासाठी वापरण्यात आलेला क्रेन जप्त करण्यात यावा. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारातील जप्त मुद्देमालावर निगराणी ठेवण्यासाठी बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज आणि कॅमेऱ्यासोबत झालेली छेडछाड बारकाईनं तपासले जावे. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे इन्चार्ज अधिकारी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना या घटनेत जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रॅक्टर ट्रॉलीशिवाय पोलीस ठाण्याचे ताब्यात असलेल्या अन्य मुद्देमालाची विक्री झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर बाबीची सखोल चौकशी व्हावी. ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करून विक्री प्रकरणी दबाव टाकून खोटा जबाब नोंदवून घेणाऱ्यावरतीही गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणी मुद्द्याप्रमाणे तपास करून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावरती गुन्हे दाखल करून तात्काळ कारवाई करण्याबाबतचे लेखी पत्र दिल्याशिवाय आपण आमरण उपोषण सोडले जाणार नाही. अन्यथा आंदोलनाचा पुढील टप्पा हा RPIच्या स्टाईलने उग्र स्वरूपाचा करण्यात येईल, असे RPIचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू उर्फ बाळासाहेब माने यांनी इशारा दिला आहे.
मी कवठेमहांकाळ RPI तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने, आठवले गट. जितेंद्र मंडले हा माझ्याकडे आला त्यावेळी की दादा, असं असं झालंय आणि माझ्यावर अन्याय झाला आहे. अन्याय झाला आहे म्हणून मला असं समजल्यास आम्ही सगळे कार्यकर्ते आमच्या आम्ही गेलो सगळे पोलीस स्टेशन. तिची शहानिशा केली. शहानिशा केल्यानंतर मला समजलं की हा ट्रॅक्टर यांनी कर्मचाऱ्यांनी विकून टाकला आहे त्यांचा. विकून टाकल्यानंतर आम्ही सगळे सगळीकडे आमची बातमी वगैरे चॅनलला वगैरे टीव्हीला बातम्या हे ते दिल्या. दिल्यानंतर आम्ही डायरेक्ट मग परत SP ऑफिसला गेलो चौकशीसाठी. 4-5 दिवसांनी चौकशी तिथे गेल्यानंतर SP साहेबांना आम्हाला विचारले की की आम्ही 5 दिवस आम्हाला टाईम द्या, 5 दिवसांनी तुम्हाला सगळं काय ती माहिती देतो. आणि आज 5 दिवस होऊन बी 12 12 दिवस झालं तरी बी यांनी काय माहिती आम्हाला काय दिली नाही. त्यामुळं मग आज आम्ही उपोषणला इथं पाठिंबा आमचा रिपब्लिकन पक्षातर्फे आम्ही पाठिंबा जितेंद्रला दिला आहे मंडलेला.
आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये गेले 2-3 महिन्यापासून हा घटना घडलेली आहे आणि घटनेला जबाबदार कवठेमहांकाळ तालुका पोलीस खातं आहे. 2 वर्षे 11 महिने 18 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, संविधान लिहित असताना बाबासाहेबांनी एक सूचनाही दिली होती की जर संविधान चालवणारा व्यक्तिमत्व जर चांगलं असेल तर संविधानासारखी गोष्ट या देशात नव्हे जगात आपलं संविधान उत्कृष्ट असणार आहे. संविधान चालवणारा व्यक्तिमत्व जर वाईट असेल तर त्यापेक्षा कुठली वाईट, तिच्याहीपेक्षा वाईट कुठली गोष्ट तुम्हाला ह्या देशामध्ये दिसू लागणार नाही. म्हणून आज पोलीस जिल्हा अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही भेटून निवेदन जर दिलं तरी तिथं आम्हाला न्याय मिळत नाहीये. आज जितेंद्र मंडले ह्या कुटुंबातला एक घटक, एक गोरगरीब कुटुंबातला एक राबून खाणारा वर्ग, त्या वर्गाला गेले 3.5 महिने पोलीस स्टेशन येरझारा घालू लागते. खोटी केस करतो, तुला धमकी देतो, शिवीगाळी करतो असा शब्द वापरणारा जो कोण तिथला जो कोण अधिकारी असेल पहिला त्यांना निलंबन करणं गरजेचं आहे. तुम्हाला रिपब्लिकन पक्ष म्हणजे काय चेष्टा वाटली काय? नॅशनल पार्टी आहे आमची, केंद्रीय मंत्री आहेत. आम्ही उद्या मुख्यमंत्री साहेबांना जाऊन शिष्टमंडळ आम्ही जाऊन मुंबईला भेटणार आहोत. आठवले साहेबांचा जिल्हा आहे. अनेक वेळा तुम्हाला निवेदन दिलं, हात जोडला, अरे बाबा आम्हाला न्याय द्या, तर तुम्हाला जर न्याय देताच नसेल तर ते न्याय आम्ही हिसकावून घेऊ. आजपासून रिपब्लिकन पक्षाची खरी चळवळ आणि खरं आंदोलन हिथून आता गती प्राप्त होणार आहे. कवठे महांकाळची जी काय करप्टेड पोलीस आहेत त्या पोलिसांना एवढं सांगू इच्छितोय की केलेला जे तुम्ही जी काय अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि एक समाजातला एक तळागाळातला कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. जय भीम, जय भारत.
कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली पोलिसांनी परस्पर विकल्याच्या प्रकरणी त्याची सखोल चौकशी व्हावी, त्यांच्यावर संबंधित अधिकारी, संबंधित पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आज सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिरढोण येथील तरुण जितेंद्र मंडले आजपासून अमरण उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनाला सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या गटाने जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. त्यांना न्याय मिळावा या न्याय हक्कासाठी RPIने ही लढाई हातात घेतलेली आहे. ते जितेंद्र मंडले आपल्यासोबत आहेत. जितेंद्र मंडले यांची आपण प्रतिक्रिया घेऊया की नेमकं प्रकरण काय होतं, काय घडलेलं आहे, या प्रकरणामध्ये दोषी कोण कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई अद्याप का झाली नाही, याची प्रश्नाची उत्तरे जितेंद्र मंडले हे देतील. काय आपली मागणी आहे, काय आपले प्रश्न आहेत, प्रशासनाकडे काय मागणी आहे, आपली ट्रॉली कधी चोरीला गेली होती हे आपणाला कधी समजलं?
माझी ट्रॉली गेलेली मला हे मागच्या महिन्यात 15 तारखेला कळालं.
किती तारखेला हे आपणाला समजलं असेल साधारणपणे किती महिन्यापूर्वी?
ट्रॉली गेलेली मला माहीत पडलं 3.5 महिन्यापूर्वी.
बरं, मग त्या संबंधात तुम्ही कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार केली होती का?
गेलो होतो पण घेतलेली नाही.
तिथल्या पोलीस निरीक्षकांनी तुमची तक्रार घेतली नाही.
हा.
तुम्ही लिखित तिथं तक्रार द्यायसाठी गेला होता का?
होय होय, गेलेलो मी.
बरं.
घेतली नाही.
मग त्याच्यानंतर आपली काय भूमिका राहिली, काय केलं आपण?
मी 2021 साली अँटी करप्शनचा ट्रॅप सर्कलला लावलेला होता.
हा.
मग त्या अनुषंगाने माझ्यावर त्या रागाने माझा ट्रॅक्टर, मोकळा ट्रॅक्टर माझ्या शेतातून कवठे महांकाळ पोलीस स्टेशनच्या आवारात आणून लावला. नंतर 2021-22 साली आणून लावल्यानंतर मी तो काय सोडून घेऊन गेलेलो ना.
2022 साली जी कारवाई झाली त्यावेळी कारवाई करण्यासाठी कोण होते?
महसूल अधिकारी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी.
बर, 2022 ला तुमचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली जप्त केली होती.
ट्रॅक्टर आणून लावला रातोरात. हा, रातोरात आणून लावला पोलीस स्टेशनला. मला माहिती नव्हतं.
हा.
सकाळी माहीत झाल्यानंतर मी फोटो वगैरे काढले त्याचे.
हा.
नंतर तो ट्रॅक्टर तिथंच होता.
हा.
मागच्या महिन्यात मी जून 15 ते 20 या दरम्यान मी पोलीस स्टेशनला कामानिमित्त गेलेलो होतो. तिथे मी ट्रॅक्टर पाहिला तर ट्रॉली नव्हती.
नव्हती. हा.
नंतर मी PI साहेबांना तिथल्या फोन लावला. ते म्हणले महसूल कर्मचाऱ्यांनी आणून लावलं तर महसूलवाल्यांना विचारा.
बर.
मग नंतर मी काय केलं, माहिती काढली, ट्रॅक्टर त्यांनी कुठे दिला, काय दिला. माहिती काढल्यानंतर मला बातमी लागली की असे पांडेगाव कर्नाटक या ठिकाणी ट्रॉली दिलेली आहे.
हा.
त्या व्यक्तीबरोबर माझा संभाषण झालं.
हा.
नंतर तो म्हणला मला या कर्मचाऱ्यांनी आणून दिलेला आहे.
हा.
पोलीस कर्मचाऱ्यांनी माझे पैसे देऊ देत 50,000 रुपये मी आणून देतो.
बर.
नंतर मी त्याच्या घरी पण गेलो. घरी जाऊन मी फोटो वगैरे घेतलेले त्या ट्रॉलीचे. ट्रॉली माझीच होती. नंतर मी SP साहेबांना जाऊन भेटलो सगळे पुरावे घेऊन. नंतर मला त्यांनी सांगितलं एक 4-5 दिवस थांबा, कारवाई करतो. नंतर मग काय कारवाई केली नाही म्हणून मी आज इथे उपोषणाला बसलेलो.
ज्यावेळी तुम्ही जिल्हा पोलीस प्रमुख साहेब संदीप घुगे साहेबांना भेटला त्यावेळी तुम्ही लेखी निवेदन त्यांना दिलेलं होतं का?
हो, लेखी दिलेलं.
त्याच्यावर काय आश्वासन दिलं होतं त्यांनी, काय कारवाई करतो?
5 दिवसात कारवाई करतो म्हणून सांगितलं मला.
आज किती दिवस झाली कारवाई केलेली नाही?
आज 12 दिवस झाले कारवाई केली नाही.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.